वैजापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे 597 प्रकरणे लोकअदालतीमध्ये निकाली लागली असून यामध्ये एकूण 7 कोटी 90 लाखांची वसुली करण्यात आली आहे. वैजापूर जिल्हा व अप्पर सत्र न्यायालयात शनिवार रोजी विधी सेवा समिती अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश RD Gadve यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित लोक अदालतमध्ये पहिले तदर्थ जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती SK Upadhyay व दुसरे तदर्थ न्यायाधीश LG Pachche यांच्या नियोजनाखाली न्यायाधीश RM Nerlikar, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती SK Khan, Shrimati Vijaya R Kulkarni यांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. त्यांना पंच म्हणून advocate Ashok Sonawane, advocate Ravi Bhagyawant, advocate Devshala Deshmukh, advocate Amruta Bhalerao, advocate Rais Shaikh यांनी सहकार्य केले. यावेळी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष प्रदीप बत्तासे, सचिव ॲडव्होकेट शंकर गोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष खैरनार यांची प्रमुख उपस्थिती होती. या लोकअदालतमध्ये MSEB, नगर परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, BSNL, Maharashtra ग्रामीण बँक, SBI, Shriram फायनान्सचे व इतर वादपूर्व तसेच प्रलंबित दिवाणी व फौजदारी प्रकरण ठेवण्यात आली होती. यावेळी प्रलंबित 363 प्रकरणे निकाली निघून एकूण 6,72,97,330 रुपयांची रक्कम वसूल झाली व वादपूर्व प्रकरणे 234 प्रकरणात निकाली निघून 1,17,80,730 रुपयांची वसुली झाली. यावेळी एकूण प्रकरणे 597 निकाली लागली असून यामध्ये एकूण 7,90,78,060 रुपये वसूल झाले आहे. यावेळी दुसरे तदर्थ जिल्हा न्यायाधीश LG Pachche यांनी दिव्यांग पक्षकार यास पॅनल खुर्चीवरून खाली उतरून खाली ओरंड्यात समक्ष येऊन चर्चा करून प्रकरणात निर्णय दिला. यावेळी विशेष पंच ॲडव्होकेट सोपान पवार यांनी सहकार्य केले. यावेळी वकील संघाचे Pravin Sakhare, advocate AM Bagul, advocate Ramkrishna Bodke, advocate RD Shirsat, advocate Navnath Gaikwad, advocate Mazhar Baig, advocate Sachin Magar, advocate Mahesh Kadam, advocate Raviraj Shinde, advocate Raju Shinde, advocate Santosh Jejurkar, advocate Anil Rothe, advocate Eknath Kunjir, advocate Javed Baig, advocate Savita Patni, advocate Nuzhat Begum, advocate Deepali Jagtap, advocate Pratiksha Ubale, Maya Jadhav Gande, Praphull Ponde, Sonyabapu Gawade, Suraj Rajput, Kuldeep Salve, Kunal Bagul, सरकारी वकील संजय बारसे, अंभोरे, देवीदास बावचे, रमेश सावंत, पोलीस स्टेशन वैजापूर विरगाव शूरचे कर्मचारी व पालखेड नागमठाण जानेफळ ग्रामपंचायत विकास अधिकारी SC Lavhale, VS Puri, GM Kadam, नगरपरिषदचे मिलिंद साळवे, BSNLचे संदीप महेर, महेंद्र फागणेकर, भास्कर लवाडी, न्यायालयीन कर्मचारी अतुल दिवाकर, अशोक राऊत, प्रशांत भुते, पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.